तर गाईज, मित्रांनो, आज मी मम्मीचा व्लॉग घेणार आहे, कारण की मम्मी आज फुल बिझी आहे संडेच्या दिवशी. चला तर मी तुम्हाला व्लॉग दाखवतो आणि तुम्ही सांगा मम्मी कोणची रेसिपी करत असेल, गेस करा. बघा.
हाय सगळ्यांना, आज संडे आहे आणि दुपारी संडे असला की सगळंच खूप निवांत चालतं. तसं माझं पण चाललंय जेवण बनवायचं काम. तुमचं काय चाललंय? आज कुणालने माझा ब्लॉग चालू केलाय. चांगलं आहे का?
लाईट. अजून
चांगलं आहे का? बघूया, पहिल्यांदा तर मागून बघितलंय आपण, यूज करून बघूया कसं आहे काय, आहे का ना?
हे बघा.
यातलं आपल्याला काही नॉलेज नाही आहे, पहिल्यांदा तर मागवलं आहे, आपण यूज करून बघूया कसं आहे काय, हो ना?
आपण याने असं लाईट यूज करू शकतो.
लाईट लावून दाखव कशी लागते.
लाईट.
त्याचं काहीतरी बटन, हां छान आहे, ठीक आहे, है ना?
म्हणजे मोड पण आहे की लाईट ते जरा लाईट डार्क ते.
अच्छा छान आहे. पण आज आपण याच्याने ट्राय करून बघूया, है ना, कसं जमतंय. मोठं मोठं करून दाखव कसं होतंय. आता खाली ठेव बघू. तसं चांगलं आहे, है ना? चांगलं आहे तसं. कुणाल सगळ्या गोष्टी माझ्या आधी ट्राय करून बघतोय ना, कसं लावायचं काय मला शिकवतो.
अच्छा.
दाखव. आहे, छान आहे.
तर हॅलो गाईज, आपण आज मागवलेला आहे ट्रायपॉड.
<laughs> कुणाल ट्राय करून बघतोय कसं यूज करायचं किंवा कसं बोलायचं त्याच्यामध्ये. चला छान आहे, फायनली आपला स्टँड छान आलाय. म्हणजे मी पहिल्यांदा छोटंच मागून बघितलं, म्हटलं पहिल्यांदा हा यूज करून बघूया की कसा येतोय काय, म्हणून त्यामुळं मी एक छोटासा आधी मागून बघितलाय, तर छान आलाय. चला, हे चार्जिंग वायर आहे वाटतं, ती लाईट आहे ना?
नाही नाही नाही, चार्जिंगचं नाही, फोटो काढायचं.
हां, फोटो काढायचं.
हा, इथं लावायचं आहे.
चला तर आपण यूज करून बघूया, नंतर कळेल आपल्याला कसं आहे काय.
दाखवतो माझा. चला.
तर बघा, हा माझा होमवर्क आहे. मला हा होमवर्क पटकन करायचा आहे. तर तुम्हाला मी होमवर्क करताना दाखवतो. मला रहीम के दोहे लिहायचे आहेत.
तर कुणालला जी ॲक्टिव्हिटी दिली होती ती कंप्लीट झाली होती, तर तो तुम्हाला दाखवत होता, पण त्याला कळत नव्हतं की फ्रंट कॅमेऱ्याने कसं दाखवावं. आणि नवीन ट्रायपॉडला त्याने कॅमेरा लावून तो शूट करत होता, तर ते त्याला एक वेगळी एक्साइटमेंट वाटत होती. तर असं त्याला वाटत होतं की मी ते शूट करून दाखवावं, तर त्याने ते केलं आणि त्याने जे काही साहित्य वापरलं होतं तर तेही तुम्हाला तो दाखवत होता. तर त्याचा सगळा अभ्यास कंप्लीट झाला होता आणि त्याच्यानंतर त्याने त्याचं दुसरं काम चालू केलं. तर त्याला एक ते उत्साह वाटत होता. काय बनवते तू?
सर्कल.
सर्कल होय, पण हे काय आहे?
झाकण आहे. 3, 2.
सर्कल करण्यासाठी कुणालने काय घेतलंय बघा. मोठी पाण्याची टाकी असते ना, त्याचं झाकण घेतलंय. बघूया झालं का सर्कल त्याच्यामध्ये? झालंय झालंय. काय काढायचं ह्याच्यावर आता?
इमोजी.
हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता संडे आणि सकाळपासून मी काहीच शूट केलं नव्हतं, कारण सुट्टी असली की आता बऱ्याच जणांना जे वर्किंग असतात त्यांना माहिती असेल, सुट्टी असली की घरामध्ये खूप सारी कामं असतात. तर तीच माझी आज बरीच कामं होती, म्हणजे घर साफसफाई म्हणा, स्वयंपाक म्हणा, नाश्ता, चहा, पाणी, सगळे बाथरूम साफ करणं आणि अशा बऱ्याच गोष्टी होत्या. आणि दुपारी मग मी थोडीशी म्हणजे सगळी कामं आवरून झाल्यावर खूप दमल्यासारखं झालं होतं मला, त्यामुळं मी आज खूप दिवसांनी आज आराम केला आहे. कारण कसं होतं, एकदा जे रुटीन चालू होतं मंडेपासून की मग सॅटर्डेपर्यंत अजिबात आराम भेटत नाही. कारण पहाटे 5:30ला उठलं की दिवसभर रुटीन चालू असतं, रात्री 10 वाजताच ते रुटीन संपतं जे सकाळी चालू होतं ते. त्यामुळं मग आज संडे होता आणि कुठं बाहेर जावं असं भरपूर वेळा वाटतं, पण जेव्हा सगळी घरातली कामं आवरून होतात संडेच्या दिवशी त्यावेळेला असं वाटतं की नको, आता खूप दमल्यासारखं होतं आणि असं वाटतं की थोडा आराम करावा, त्यामुळं बाहेर जाणं होत नाहीये. तर सकाळपासून मी ब्लॉग घेतलाच नाहीये, कुणालने थोडा घेतलाय ते तुम्ही पाहिला असेल. तर आता मी माझ्या आईकडे निघाली आहे, ती इथं जवळच राहते. तर म्हटलं थोडंसं कुठंच गेले नाही आज दिवसभर, म्हटलं तिकडं थोडंसं जाऊन यावं, तर तुम्हाला पण दाखवते. आणि आज मी छान अशी साडी घातली आहे, कशी वाटते साडी मला तर नक्कीच सांगा. चला.
तर ही जी साडी आहे तर ती कशी वाटते तेही सांगा. पण ही जी साडी आहे याचा कलर खूप सुंदर आहे आणि ही साडी माझ्या लग्नातली साडी आहे. तर त्यावेळ म्हणजे माझ्या लग्नाला आता 12 वर्ष झाले, तर तेव्हाची माझी ही साडी आहे. तर अजून पण किती छान आहे आणि सुंदर आहे आणि बसते पण एकदम व्यवस्थित चापून चोपून. तर कशी वाटली तुम्हाला माझी साडी आणि मला साडी छान वाटते का नक्कीच सांगा.
तर मी आणि माझी मम्मी चाललोय आजीच्या घरी. माझं आजीचं घरी तर जवळच आहे, तर आम्ही असं पटापट जाऊ शकू. तर तुम्हाला पोचल्यावरती आम्ही दाखवतो.
संडेला आमच्या इकडे खूप जास्त गर्दी असते, पाहू शकताय.
तर आम्ही आजीच्या इथं आलेलो आहे. बघा, माझी आजी तिथे थांबलेली आहे. तर चला, हे बघा, हे आजीचं घर आहे. ही आमची TV इथं ठेवली आम्ही. त्यांचं किचन दाखवतो मी तुम्हाला. किचनमध्ये लाईट नाही, नंतर दाखवतो.
देवघर दाखव आजीचं.
हे बघा देवघर आजीचं. तर आजी इथं बसलेली आहे. आजी हाय करा.
कॅमेरा चालू आहे का पण?
आणि इथं मम्मी आहे. आम्ही इथं न्यूज बघतोय.
आईने गावाकडून काही भाज्या वगैरे काही आणले होते. मामाकडे गेलं की मामा मावशी हे लोक गावाकडच्या गोष्टी बऱ्याच काय काही देतात, पण ते आम्हाला STमधून आणणं अवघड होतं, त्यामुळे आईने थोडं थोडंच आणलं होतं. तर तिने भाज्या वगैरे घेऊन जा असं मला सांगत होती. ती एकटीच होती घरी, बाकी सगळे बाहेर गेले होते आणि मलाही थोडासा वेळ होता, त्यामुळे मी आज आईकडे जाऊन आले. फायनली कुणालचं ड्रॉइंग पूर्ण झालेलं आहे.
झालं, थोडीशी डिटेलिंग करायची अजून.
तर Kunal chi drawing तुम्हाला कशी वाटली? याच्या आधीसुद्धा मी कुणालचे ड्रॉइंग तुम्हाला दाखवलेले आहेत, तर ती कशी वाटली? आजसुद्धा खूप छान काढले त्याने ड्रॉइंग. परत एकदा मी जवळून दाखवते. स्कूलमध्ये उद्या त्यांच्या म्हणजे लायब्ररीमध्ये शांतता पाळण्यासाठी जी म्हणजे काय म्हणतात त्याला, चित्र असतं ना, तशा टाईपमध्ये त्यांना हे बनवायला सांगितलं होतं. तर असं त्यांनी ड्रॉइंग काढले, तर कसं वाटलं तुम्हाला? तर कुणालचं फिनिशिंग करायचं काम चालू आहे. तर होत आलं त्याचं ऑलमोस्ट बऱ्यापैकी झालं आहे, फक्त तो फिनिशिंग देतोय ड्रॉइंगला. चला तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. आज जरा रोजच्यापेक्षा वेगळा ब्लॉग होता, कारण आज माझा ब्लॉग कुणालने बऱ्यापैकी त्यानेच चालू केला होता. तर आज जास्तीत जास्त तुम्हाला कुणाल दिसला असेल ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला बाय कर कुणाल.
बाय.